राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळालं. त्यानंतर कायदेशीर लढाई लढून sharad pawar गटानं नवं नाव आणि तुतारी हे पक्षचिन्ह मिळवलं. या नवीन चिन्हाचं भव्य लॉन्चिंग रायगडावर झालं आणि तुतारी कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. पण आता हे सगळं घडत असताना उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राज्यातील जनतेला उद्देशून पत्र लिहिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजपा आणि शिवसेनेसोबत गेल्यानंतर होत असलेल्या टीकेवर स्पष्टीकरण देण्याचं काम अजित पवारांनी या पत्रातून केलंय. आपला राजकीय प्रवासाचा इतिहास सांगतानाच मी केवळ विकास आणि कामांनाच महत्त्व देतोय असं त्यांनी म्हटलंय. विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका घेतली असं म्हणत पहिलाच मुद्दा राजकारणातील संधी एक अपघात होता असं ajit pawar म्हणाले. या पत्रातील महत्त्वाचे मुद्दे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सन 1991 पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करतोय. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मला मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानंच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती आणि त्यामुळंच कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट आणि परिश्रम केले. इतर सर्व जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं. 3 दशकांहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं, तर त्याचा लोकांची कामं होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावरच कायम माझा भर राहिला असं ajit pawar म्हणाले. पहाटे 5 पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली. पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासालाच सर्वाधिक प्राधान्य दिलं. आजही आणि भविष्यातही विकास हाच माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा एककलमी कार्यक्रम असेल. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेला कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हीचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगानं मार्गी लागावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचाही अवमान करणं, कोणाच्याही भावना दुखावणं, कोणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता आणि कधीच नसेल. कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणं आणि युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचं काम माझ्याकडून झालंय. आजही मी फक्त भूमिका घेतली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघासह राज्यातील सर्वच विकास कामं वेगानं मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबात हेतू नव्हता आणि नसेल.
पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा जो विकास होतोय तो मला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळती आहे. कामावर आमचं जास्त प्रेम आहे. त्यांच्यासोबत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणं शक्य होईल असं मला वाटल्यानं मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या राज्याला विकासात अग्रेसर कसं करता येईल या उद्देशानं मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासाला आलेली गती आपण अनुभवली आहे. वडीलधारी किंवा ज्येष्ठांचा अनादर करणं असा हेतू नसून भविष्यात वेगानं लोकांचं राहणीमान कसं उंचवता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील हाच विचार आहे. यापुढील काळात देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीकाटिप्पणी टाळून विकासाची ब्ल्यू प्रिंट राज्यातील जनतेसमोर घेऊन येईल, इतकीच ग्वाही मी या निमित्तानं राज्यातील जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं नम्र आवाहन करतो. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच शरद पवारांबाबत बोलताना भावनिक आवाहनांना भुलू नका असं आवाहन दादांनी बारामतीच्या जनतेला केलं आणि त्याच पार्श्वभूमीवर दादांनी लिहिलेलं हे भावनिक पत्र जनतेला साद घालण्यात किती यशस्वी ठरतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. या पत्राबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.